Bigg Boss 5च्या घरात काय चालू आहे हे आपण आज या भागामध्ये पाहणार आहोत. निकी आणि अभिजित या सदरी समोरच्या चित्रात दिसत आहेत. अभिजितनं जॉकेट घातलेलं आहे आणि ते आता लिव्हिंग रूममध्ये सगळेजण आलेले आहेत, सर्व सदस्य बसलेले आहेत. निकीला थंडी वाजत असते. निकी दोन्ही हात एकमेकाला घासत हा हू हू असा थंडी वाजल्याचं सारखं करत असते. तेव्हा ती अभिजितला म्हणते की मला जॉकेट दे. मग अभिजित तिला जॉकेट देतो. जॉकेट दिल्यावर DP दादा खोकल्यासारखे करतात, <coughs> असे करतात आणि DP दादा आणि अंकिता एकमेकाकडं बघून हसायला लागतात. तेव्हा बिग बॉसचा आवाज येतो की धनंजय, अंकिता फार हसू येते, मलाही सांगा का हसू येते ते. तेव्हा ते म्हणतात काही नाही आहे बिग बॉस असं म्हणतात. आणि तेव्हा बिग बॉस म्हणतात मी सांगू का आपल्या मनात काय होतं आहे ते, असं बिग बॉस म्हणतात. तेव्हा धनंजय काहीही बोलत नाहीत आणि कारण तर सगळ्यांनाच माहीत असते की म्हणजे कुणामुळं हसतायत ते. तर बिग बॉस पण याच्यामध्ये मजा घेत होते.